9 दिवसाच्या उपवासामध्ये प्रत्येक वेळी तोच तोच पदार्थ खाऊन कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीचे कुरकुरीत धिरडे नक्की बनवून पहा. हे धिरडे असे जरी खाल्ले तरी छान लागतात किंवा दह्याबरोबर किंवा आणखीन कुठली भाजी असेल त्याबरोबर, तर काहीच नसेल तर शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हे धिरडे खाऊ शकता. हे धिरडे बनवताना दही, सोडा, इनो याचा अजिबात वापर केलेला नाही. हे धिरडे बनवले ना तर दिवसभर तुम्ही अगदी दमदमीत राहताल. हे धिरडे बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही आणि मस्त जाळीदार कुरकुरीत हे धिरडे तयार होतात. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. धिरडे बनवण्यासाठी सर्वप्रथम या इथे मी भगर घेतलेली आहे, ज्याला तुम्ही वरईचे तांदूळ देखील म्हणता. आता ही वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम आहे आणि या 100 ग्रॅमसाठी आपल्याला 1 ते 1.5 टेबलस्पून इतका साबुदाणा लागणार आहे. सुरुवातीला ही भगर स्वच्छ निवडून घ्यायची, यामध्ये धूळ कचरा काही असेल तर तो काढून टाकायचा. नंतर भगर आणि साबुदाणा 1-2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुतलेल्या भगरीमध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि आपल्याला 5-6 तासासाठी ही भगर आणि साबुदाणा भिजत घालायचा आहे. जर तुम्हाला धिरडे करण्याची घाई असेल तर गार पाण्याऐवजी तुम्ही हलकंसं कोमट पाणी करून ही भगरसुद्धा भिजत घालू शकता. आता या इथे आपली भगर आणि साबुदाणा छान भिजलेला आहे. या साबुदाण्यामधलं आणि भगरीमधलं आपल्याला पाणी पूर्णतः काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे बॅटर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता साधारणपणे हे मिश्रण माझं थोडं आहे, त्यामुळे एका बॅचमध्ये मी हे बारीक करणार आहे. आता यामध्ये लगेच 2-3 हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे आणि बारीक चिरलेला कच्चा बटाटा या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. जर या ठिकाणी तुमच्याकडे उकडलेला बटाटा असेल तो वापरला तरी देखील चालणार आहे. सुरुवातीला हे मिश्रण पाणी न घालता वाटायचं आणि नंतर 1-2 चमचे जसं पाणी लागेल त्या पद्धतीने पाणी घालून बारीक करायचं आहे. बारीक केलेलं मिश्रण लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छान हे मीठ या मिश्रणामध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये जिरे, कोथिंबीर असे काही पदार्थ जर तुम्ही उपवासाला खात असाल ते सुद्धा ॲड केले तरीही चालणार आहे. आता हे पीठ जास्त वेळ न ठेवता लगेचच आपण धिरडे बनवायला घेणार आहोत. सुरुवातीला पॅन छान गरम करायचा, थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि हा पॅन स्वच्छ पुसून काढायचा. जर तुम्हाला वाटलंच तेलाचे धिरडे बनवायचे तर तुम्ही तेलाचे सुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला वाटलं बिना तेलाचे हे धिरडे बनवायचे तरी देखील बनवू शकता. आता हे धिरडे घालत असताना एकाच डायरेक्शननी हे धिरडं बिंगवायचं आहे. आता लगेचच 1-2 मिनिटं आपल्याला या धिरड्यावर झाकण ठेवायचं आहे. यामुळे हे धिरडं पटकन शिजलं जातं आणि वरून थोडासा तेलाचा हात लावायचा.
या धिरड्याला एकसारखा रंग यावा यासाठी पॅन आपल्याला सर्व बाजूंनी गॅसवर फिरवायचा आहे. असं केल्यामुळे हे धिरडं सर्व बाजूंनी एकसारख्या रंगावर भाजलं जातं. सुरुवातीपासून ते अगदी धिरडं भाजेपर्यंत आपल्याला लो टू मीडियमच गॅस ठेवायचा आहे. असं केल्यामुळे हे धिरडे पटापट भाजले जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान कुरकुरीत सुद्धा होतात. सुरुवातीचं धिरडं आपलं 3-4 मिनिटातच बनवून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीचे या बॅटरमध्ये तुम्ही 3-4 धिरडे अगदी सहज आरामात बनवू शकता. जर तुम्हाला हे धिरडं आणखीनच कुरकुरीत हवं असेल तर गॅसची फ्लेम हाय करायची आणि 1-2 मिनटं हे धिरडं छान शेकवून घ्यायचं. यामुळे तुमचं धिरडं छान आणखीनच कुरकुरीत तयार होईल. तर या ठिकाणी तुम्हाला मी दुसरं धिरडंसुद्धा बनवून दाखवलेलं आहे. या इथे तुम्ही पाहू शकता ही धिरडी आपली सहज तव्यापासून वेगळी होतात आणि मस्त कुरकुरीत तयार होतात. ही धिरडी फक्त पॅनवरच नाही तर तुम्ही घरातील कोणत्याही तव्यावर ही धिरडी अगदी सहज बनवू शकता. जर तुम्हाला ही धिरडी जास्त प्रमाणात बनवायची असेल तर हेच प्रमाण घेऊन ही धिरडी बनवू शकता. बरेच वेळा उपवासामध्ये तेलकट तुपकट खायचा कंटाळा येतो, मग अशा वेळी बिना तेलाचे देखील तुम्ही धिरडी बनवू शकता. अशा वेळी पॅनवर पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि पॅन हा छान स्वच्छ पुसून काढायचा आणि त्यानंतर त्यावर धिरडं घालायचं. असं केल्यामुळे अगदी बिना तेलाचे सुद्धा धिरडे छान बनवले जातात. हे धिरडे भाजी नसताना सुद्धा तुम्ही आहे तसे सुद्धा खाल्ले ना तरी सुद्धा चवीला छान लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे धिरडे तयार होतात. हे धिरडं तुम्ही एक जरी खाल्लं ना तरी दिवसभर अगदी दमदमीत राहताल. हे धिरडे जर तुम्हाला मिठाचे बनवायचे असेल तरी देखील तुम्ही मिठाचे बनवू शकता आणि त्याबरोबर उपवासाला चालणारी कोणतीही भेंडी, भोपळा, कुठल्याही प्रकारची भाजी खाल्ली ना ती सुद्धा छान लागते. तर अशा पद्धतीने 3 धिरडी तुम्हाला या ठिकाणी मी बनवून दाखवलेले आहे. अगदी मस्त जाळीदार कुरकुरीत असे धिरडे तयार होतात. एवढ्या मिश्रणामध्ये माझे 3-4 धिरडे तयार झालेले आहे. अगदी कमी वेळेत सुद्धा ही धिरडी छान तयार होतात. आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच आपले धिरडे किती छान कुरकुरीत तयार झालेले आहे. अगदी डब्याला सुद्धा तुम्ही हे धिरडे घेऊन जाऊ शकता. ही धिरडी तुम्ही रोज बनवून जरी खाल्ली ना तरी तुम्हाला उपवासाचा अजिबात कंटाळा येणार. इतके छान ही धिरडी तयार होतात. मग काय, ह्या उपवासाला अशी धिरडी बनवणार ना? तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमची कोणतीही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशी छानशी recipe घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.